नमस्कार. आज बघूयात यवतमाळ जिल्ह्याच्या मध्यभागी वसलेले इतिहास, संस्कृती, कृषी आणि उद्योगांचे मानबिंदू असलेल्या दारव्हा शहराची थोडक्यात माहिती, जिथे परंपरेचा वारसा, स्नेहाची आपुलकी आणि कापसाच्या धाग्यात विणलेली स्वप्ने धडाडीने उभी आहेत. स्वातंत्र्याच्या इतिहासात दारव्हा शहराचे नाव अभिमानाने घेतले जाते. याचे कारण म्हणजे येथील गोळीबार चौक, जिथे इतिहासाने गोळ्यांचे आवाज ऐकले आणि भूमीने स्वातंत्र्याच्या रक्ताची साक्ष जतन केली. दारव्ह्यातील प्रत्येक मंदिर हे केवळ ईश्वराचे घर नाही, तर परंपरेचा जिवंत ध्वज आहे. श्रद्धा भाविकांच्या मनातच नाही, तर संस्कृतीतही दिसते. अंबादेवी मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, चिंतामणी गणपती, जैन मंदिर, राम मंदिर, महालक्ष्मी मंदिर आणि मुंगसाजी महाराज देवस्थान हीच दारव्ह्याची आध्यात्मिक ओळख. दारव्हा म्हणजे काळ्या मातीच्या विश्वासावर उभे असलेले शहर, जिथे कापूस, सोयाबीन आणि इतर पिकांच्या हिरव्या लाटा भविष्याची अन्नधान्य गाणी गात राहतात. येथील जिनिंग, प्रेसिंग फॅक्टरी, तेलगिरण्या शेतकऱ्यांना बाजार देतात आणि स्थानिकांना रोजगाराची संधीही. मानाच्या उबेत वसलेले हे शहर, जिथे लोकांचा दिवस साधेपणातून सुरू होतो आणि कष्टांच्या अभिमानात संपतो. काहीजण सरकारी सेवेत, काहीजण खाजगी क्षेत्रात, तर काहीजण व्यवसायातून शहराच्या अर्थसाखळीला बळ देत असतात. आणि मग दिसतात स्वप्नांनी उजळलेले चेहरे, आपले विद्यार्थी. शाळेच्या दारातून, महाविद्यालयाच्या रस्त्यांवरून आपले भविष्य घडवण्याच्या वाटेवर निघालेले. लायब्ररीच्या शांततेत बसून U P S C, police भरती आणि सरसेवा परीक्षांसाठी झटणारे, हेच तर शहराचे उद्याचे चेहरे. कधीकाळी दारव्हा रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची सतत ये-जा असायची. आज जुने स्टेशन बंद झाले आणि नवीन आधुनिक रेल्वे स्थानकाच्या बांधकामाला सुरुवात झाली आहे. या प्रकल्पामुळे दारव्हा पुन्हा रेल्वेने जोडले जाईल आणि प्रवास, शिक्षण, नोकरी, व्यापारासाठी अधिक सोयीस्कर होईल. दारव्ह्यातील सण फक्त दिनविशेष नाही, ते एकतेची, आपुलकीची ऊब आहे. दुर्गादेवीचे मेळावे, गणेशोत्सवातील रंगीबेरंगी घाट, भीम जयंतीचा गजर, कावड यात्रेतील पावलं, ईद, दसरा, दिवाळी आणि होळीचे रंग हे सगळे या शहराच्या भावना आहेत. दारव्हा ही तेजस्वी आणि प्रसिद्ध व्यक्तिमत्वांची भूमी आहे. माश्री संजय भाऊ राठोड, जनाब काझी सय्यद करीमुद्दीन साहेब, माश्री माणिकराव ठाकरे, श्री वामन मेश्राम आणि क्रांतिकारक रंगोजी बापूजी गुप्ते ही सर्व नावं या मातीची ओळख आहेत.
शहराचा विकास आता स्वप्न राहिलेला नाही, तो नियोजनबद्ध प्रवास झाला आहे. रेल्वे प्रकल्प, मुख्य रस्त्यांचे मजबूतीकरण, सीसी रोड, पाणी योजना, ड्रेनेज, लाइटिंग आणि दारव्हा मिनी इंडस्ट्रियल एरिया हेच दारव्ह्याचे उद्याचे पाऊल आहे. दारव्हा म्हणजे फक्त नकाशावरील नाव नाही, ते इतिहासाची स्मृती, श्रद्धेचा स्पर्श, मेहनती हातांची ताकद आणि उद्याच्या स्वप्नांनी उजळलेले भविष्य आहे. आज दारव्हा विकासाच्या नव्या उंबरठ्यावर उभे आहे. शहर बदलतंय, पण त्याचा आत्मा तसाच आहे, स्नेहाने भरलेला, संस्कृतीने सजलेला आणि आशेने उजळलेला.